म्हटलं का म्हणलं पुन्हा म्हणा. तर इकडे आता आमचा हा बाळू मामा तयार झालेला आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार.
चांगला राय. जास्त जास्त मोठा झाला खरा.
अशा मुरकुटा घेऊन जागे मारबत रोगराई घेऊन आळशी लोकांचे झोप घेऊन जागे मारबत.
काय म्हटलं, काय म्हटलं, पुन्हा म्हणा.
आळशी लोकांचे झोप घेऊन जागे मारबत.
हे आळशी लोक आहे ना, आ? ओवीची, आपल्या पोरीची नाही म्हणलं, आ? आपल्या पोरी ओवीची झोप घेऊन जागे मारबत असं म्हणायला लागते. ओवी, तुझ्या डोळ्यात तू काय?
तू काढ बरं. तू काढ. ओवी म्हणेन तिथं. ओवी कशी म्हणते तिथं?
कशी म्हणत होती? दादा असता तर एक नंबर, मस्त घरभर फिरला असता बडबडत. आणि तुझ्या डोळ्याला काय झाली इथं? काल जास्तच वाटलं, पण मी काल लक्ष नाही दिलं.
आज कमी वाटत आहे.
हे इथं मुंगी की चावली असेल, है ना?
मुंगी नाही.
ते चोरून चोरून खाल्लं. हा.
हा, माझ्या हे काय होतं?
चोरून खाल्लं. सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर एक व्हिडिओ असंही आपला सुरुवात झालेली आहे आणि इकडे रामांनी जशी काही आपली सुरुवात केली आणि इकडे बाप लेकाचं प्रेम. आमच्याकडे तर असंच म्हणून मारबत बाहेर काढते. तुमच्याकडे नेमकी कशी काढते नक्की कमेंट करा. आणि इकडे आज जर तान्हापोळा, तर इकडे दानिशचा आपला लुक काहीतरी वेगळा करायचा विचार केला होता. आणि बाबा तर म्हणत होते की धोतर घालून ये, सांगून गेले होते. तर मग मी पण म्हटलं की ये मग आता धोतर नाही, तुला दुसरंच काहीतरी वेगळं छान असा हटके लुक करून देते. माझा जसं मनामध्ये येत होतं तर त्याप्रमाणे मी त्याला फक्त धोतर घालून म्हणजे कास्तकार अशा पद्धतीमध्ये मला करायचं होतं. म्हणजे जे आखूड धोतर, हाती काठी, फेटा असं. पण ते करता करता थोडं वेगळंच वे झालं आणि त्याला बाळूमामाच बनवण्यात आलेलं होतं. तर आता इकडे मी त्याला आपलं काजळाचा टिक्का आणि अष्टगंध असा मी टिक्का लावून घेतलेला आहे. आणि मिशी याच्या आधी मी बनवली नव्हती. नक्की मला म्हणजे काजळची बनवायची होती, पण नक्की मला कळत नव्हतं की एखादी चुकली तर, नाही जमली तर, म्हणून आता परफेक्ट तर बनवता येत नव्हती. म्हणून मी विचार केला आधी मी साईज विचार करून घेतला. आणि त्याला पण भीती वाटत होती की मम्मीच कम्फर्टेबल नाही आहे मिशी बनवण्यामध्ये आणि मम्मी चुकली तर माझा चेहरा पूर्ण खराब होऊन जाईल. म्हणून तो म्हणत होता जर चांगली दिसली तर मी ठेवीन, नाही तर मग मी ठेवणार नाही. मग तो उठून आधी आरशात बघत होता, दोनदा उठला होता. आणि असं करता करता आमची मिशी फर्स्ट नंबर आलेला आहे आमच्या मिशीचा. आणि फायनली मला तर खूप छान आवडली आणि त्याच्या चेहऱ्यावर पण खूप छान अशी सूट झाली. तर इकडे व्हाईट जे गंध होतं त्याने मी इकडे आपलं हरिभक्त परायणाचे जे आपले टिक्का असतात तर त्या पद्धतीमध्ये मी टिक्का लावून घेतला. तर आमचा इकडे आता कास्तकार तयार आहे. आणखी अजून काही रेडी व्हायचं आहे नाही ह्याच. आहा आहा.
हसला हसला. आता मिशी उचलून दिसत आहे. माहिती आहे का दानिश, जेव्हा दात दिसते ना तेव्हा अशी मिशी अशी छान दिसते. ॲट हटके लुक. इकडे ओवीची तयारी आता. ओवी, इकडे बघ. तर ओवीला इकडं छान अशी सिंपल तयारी करून दिली आहे आणि ओवीला ट्रेडिशनल लुक नव्हता करायचा, हो ना ओवी? कसा लुक करायचा होता? रॅमस. रॅमस, ग्रॅमस असते ते. कारण ओवीचा आज होता विचार वेस्टर्न ड्रेस घालायचा, हो ना ओवी? इकडे बघ, उभी राहा, ड्रेस दाखव तुझा. ओवीचा छान असा आज वेस्टर्न ड्रेस आहे आणि त्या ड्रेसवर होणार असा मॅचिंग छान असा आम्ही मेकअप सुद्धा केलेला आहे. आणि आत्ता ओवीला कर्ली हेअर करायचे आहे. कसे?
कर्ली.
आ हा हा हा. चला तर आता आपण तिची एक दिवस इच्छा पूर्ण करून टाकू आणि पहिल्यांदा मी तिच्या केसांवर आज मशीन चालवणार आहे. मुलांच्या मनाला एक वागलं म्हणजे आपला दिवस चांगला गेला. ओवीला करायचे होते कर्ली हेअर आणि मला तिला करून द्यायचे नव्हते, म्हणून इकडे बटन बंद करून इकडे मशीन फिरवते केसावर. पण दानिश आपला हुशार पोरगा आहे, तर तो म्हणते की मम्मी, बटन बंद आहे आणि ते ओवीच्या लक्षात न यायला म्हणून मी इकडे बटन चालू केली आणि नंतर बटन बंद करून तिला सांगितलं, अगं ओवी, मशीनच खराब आहे. तर ती पण मानली. राव गेले होते शेतामध्ये, त्यांना आम्ही फोन करून लवकरात लवकर बोलावलं, कारण दानिशला घालायचा होता फेटा आणि रावाला फर्स्ट नंबर फेटा घालता येतो. मला दानिशचा फेटा बांधताना व्हिडिओ करायचा होता आणि राव म्हणत होते की व्हिडिओ नको घेऊ, कारण माझा अवतार काही चांगला नाही आहे, कारण मी शेतातून आलेला. म्हटलं आजचा जो आपले जे कोणी व्हिडिओ बघेल तर त्यांना माहिती आहे की जो कास्तकार आहे तो याच अवस्थेमध्ये असणार आहे, तर म्हणून त्यांच्या कपड्याकडे थोडं दुर्लक्ष करा. तर इकडे आता आमचा हा बाळू मामा तयार झालेला आहे आणि दानिशचा लुक असा आहे, छान फोटो सुद्धा काढले. चल दानिश, आता बाळू मामाचे मेंढरं गेलेले आहे आणि आता बाळू मामा पोळ्यात चालला.
माझा लुक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. बाळू मामा लक्षात ठेवा.
काय बनला दादा?
बुड्ढा.
नाही रे, दादा बुड्ढा नाहीये. दादाची मिशी बघ बरं, काळी काळी आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार.
हा, चला मग आता पोळ्यात चला. नंदी घ्या इकडे. आता छोट्या छोट्या बेबीचा नंदी, मोठा नंदी. आ जाओ, पोळे में चलते हैं. हे टाळकरी रे, राहू दे. उभे उभे राहायचं, सगळे फोटो काढतोय. म्हणत होता कोणीतरी मला पोळ्यात नेऊन द्या आणि रावांचं आवराचं होतं म्हणून म्हटलं चल मी नेऊन देते. आणि मग घरी आल्यानंतर बघतो तर इकडे अंशू आलेला होता. अंशूला पण मग छान मस्त आपली मिशी करून दिली आणि रावांनी धोतर बांधून दिलं आणि त्याला तर अख्खं धोतराचा फेटाच बांधून दिला.
बाबू मला नंद्याच्या मालकाचे पाय धु ना.
हे घे, हे घे.
हे घे, मी देतो सर.
तुला पिसा आहे का? मम्मीकडून आणला. बोजारा दो. बोजाडा, बोजाडा इकडं.
बोजाडा.
बडे मम्मीकडून भेटला.
बोजाडा दो. क्या बोलते? बोजाडा दो.
बोजारा दो.
20, 20.
बडी मम्मीकडे सर्व.
हा, इकडे इकडे बघा सगळे जण.
बडी मम्मीकडे.
नंदी कोण उचला ना आता? हा.
असं.
अरे ओढ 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 ओढ.
अरे विठ्ठल. ए मानव, इकडे पाय. वा वा वा. अरे, शेपटी निघली का? आमचा बाळूमामा दिसला का?
मस्त केली दोघंही जण, मस्त दिसून.
हा. त्याले तर बंद याचं धोतर का म्हणता?
अहो, तर तुहा फोटो माया मोबाईल मध्ये आहे, तर मोबाईल नको काढू, हं.
हा, मग? तुम्ही आले पाहिजे ना मग माझ्या बरोबर.
अहो, तुहा भाऊ न तू आहे आणि ते लहान बी आहे त्याच्यात.
हो का?
मी म्हणलं, बहीण पोरी महासारखं म्हणून नवरा बायको आहे म्हणून म्हणलं.
म्हणू द्या ना. घेऊ ना. ए निधी, निधी, इकडे बघ. चांगला रे.
पैसे नाही घ्यायचे नंद्याचे.
तो दानिशचे दोन दोन पोळे फिरून झालेले आहे ना? किती पोळ्यात गेलता? दोन. आणि तोंडामध्ये काय? चॉकलेट. आता पैसेच पैसे आणि चॉकलेटच चॉकलेट. आणि इकडे हे आहे दानिशचं गिफ्ट या वर्षीचं. आणि इकडे असे बा तुम्ही. आणि इकडे आहे ओवीचं गिफ्ट.
तू अलग माहिती.
बाई, तुझा राग गेलाच नाही का मग?
नाही, सध्या माझ्या होतं पण हिनं घेतलं.
काय घेतलं नाही.
हा.
हे होईल.
हे ओवीला दोन टिफिन आणि एक पेपर पॅड.
पेपर पॅड छान.
खूप छान आहे, फ्लावर बघ त्याच्यामध्ये. आणि दानिशला, दानिश तू सांग, इथे पोळी आणि इथे भाजी आणि लोणचं. हा, ठीक आहे. आणि नंतर पुन्हा
बॉटल. इथून आहे.
आरामात कोणतंही प्रेमानं खोललं ना, बरोबर लक्षात येते. तोडताड नाही करायचं. छान आहे, छान आहे बॉटल. ठेव. आणखी काय काय दाखव ना.
जादू टिफिन मध्ये साल देते, याच्या अंदर काहीच नाही राहत. आता मी याच्यानंतर पैसे आणतो.
ओम काली मंतर छू. बघू दे कोणते. अरे बापरे, अरे बापरे.
होईल ते.
ओवीचे पण टाकले का त्याच्यातच?
हो.
अच्छा, मला वाटलं जादू जास्तच झाला, जादू जास्तच मोठा झाला खरा. आणि आता हा एक टिफिन, हो ना? नाही, सेकंड.
एक अनोखी चीज काय आहे?
माहित नाही.
खोलण्याची पद्धत पाहायची आधी कशी आहे, प्रेमाने सगळ्या गोष्टी. तर आधी मी फोन, हा, तर मी फोन नव्हता म्हणून त्याला म्हटलं ओपन नको करू, राहू दे. तर तो म्हणाला की पण मीच ओपन करीन. तर आता त्याची खुशी बघा.
नेक्स्ट वाली.
हा, नंतर पुन्हा कंपोज काय आहे कंपोज पुन्हा
स्केल भेटली. एक इरेजर, एक शार्पनर, एक पेन्सिल.
ओके, आजपर्यंत ओवीलाच गिफ्ट मिळत आले होते है ना, कंपाऊस, बुक, पेन्सिल असे. आता फर्स्ट टाइम दानिशला म्हणजे गिफ्ट त्याच्या आधी मिळाले आहे, पण कंपाऊसमधून नाही मिळाला. तुम्हालाही मिळाले का? तुम्ही कोणत्या पोळात गेलते?
पोराची तयारी करून दिली.
हो का? झाला ना, निघाला ना फोटो आता. आपला व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि प्रत्येक जे व्हिडिओ आहे ते मी 8 ते 9 मिनिटापर्यंतच बनवण्याचा प्रयत्न करते. तरी पण तुम्ही एवढा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आणि दानिश बोलला होता की जेव्हा पुढच्या वर्षी मी नंदी घेऊन शाळेत जाईल तेव्हाच मला असा पण लुक करून दे. आणि दानिशचा लुक जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. Thanks to for watching my video.